अख्खा वारकरी संप्रदाय तुमच्या सोबत आहे आणि मी कीर्तनकार म्हणून माझा इंदुरीकरांना जाहीर पाठिंबा आहे. आणि मग एवढा जर संप्रदायातला हिरा असेल तर अशा हिऱ्याविषयी जर कोणी चुकीचं बोलत असेल तर मी तरी वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार म्हणून अशा नालायक लोकांचा जाहीर संप्रदायातून निषेध करतोय महाराज. मग दोन दिवसापूर्वी त्यांनी कीर्तनात सांगितलं की कीर्तन करायची सुद्धा इच्छा राहिली नाही. अरे त्यांनी कीर्तनात सांगितलंय तुम्हाला आणि मला की गरिबांनी कर्ज काढून लग्न करू नका. ठीक आहे, मान्य आहे. आता लोक काढतात म्हणून त्यांनी सांगितलंय. अरे पण त्यांची परिस्थिती तुमच्या आणि माझ्यापेक्षा चांगली आहे. संप्रदायात एवढं मोठं तीस पस्तीस वर्षापासून जो माणूस दररोज दोन दोन तीन तीन कीर्तन करतोय, बोलणाऱ्या माणसाने थोडा विचार केला पाहिजे की आपण कोणाला बोलतोय, काय बोलतोय, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, मला काही कळत नाही महाराज. ज्याला घरात बायको विचारत काय बोलताय, काही विचार आहे का तुम्हाला? अरे कीर्तनकार आहे तो, तो काही पुढारी नाहीये, राजकारणी नाहीये. त्या माणसामुळं हजार मुलांनी आतापर्यंत माळ्या घातलेल्या आहे. त्या मुला त्या महाराजामुळं हजार लोकांनी लग्नातले डीजे बंद केलेले. महाराज पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या वराती त्या माणसामुळं बंद झालेल्या आहे. आणि त्या एकूण त्या एका लेकरीच्या ले, लेकीच्या लग्नामध्ये तो माणूस थोडा आनंद उत्सव साजरा करतोय, तर आपण लोकांनी काही बी तोंड सुख घ्यायचं. अरे मोबाईल जरी तुमच्या बापाचा असेल तरी कमेंट करताना थोडी तरी अक्कल असली पाहिजे की आपण कोणाला बोलतोय. ज्या माणसाला पोरगी आहे महाराज, तो माणूस चुकून सुद्धा चुकीची कमेंट करणार नाहीये. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माझी हात जोडून विनंती आहे, संप्रदायातल्या माणसाविषयी बोलताना थोडा विचार करा रे. किती आमच्यासारख्या लोकांनी कीर्तन केले म्हणजे इंदुरीकर महाराजसारखा परत माणूस होईल का महाराज? तीस वर्ष ज्या माणसाने यात किंचितही क्रेज कमी होऊ दिली नाही, एवढं सोपं नाहीये महाराज. ते तीन कीर्तन असू द्या, टाइम कोणताही असू द्या, समाज तेवढाच आहे. आणि मग एवढा जर संप्रदायातला हिरा असेल तर अशा हिऱ्याविषयी जर कोणी चुकीचं बोलत असेल तर मी तरी वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार म्हणून अशा नालायक लोकांचा जाहीर संप्रदायातून निषेध करतोय महाराज. ज्यांनी ज्यांनी या क्लिपा टाकल्या अशा मीडियावाल्यांचा सुद्धा मी मा संप्रदायाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि महाराजांना सुद्धा माझी विनंती आहे, अशा भुकणाऱ्या कुत्र्याकडे लक्ष देऊ नका. ज्या झाडाला फळं जास्त आहेत त्याच झाडाला लोक दगडं मारतात, ज्याला फळं नाही फुलं नाही त्याला लोक दगडं मारत नाही.